नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय जवळपास रात्री मध्यरात्रीपर्यंत अजूनही आंबड पैठण गंगापूर हा रेड अलर्ट बनलेला एरिया हा जाणार आहे गंगापूरकडे आणि शिर्डीकडे देखील या शिर्डीच्या आणि पैठणच्या अनेक भागामध्ये मुसळधार त्याआधी मुसळधार पावसाची नोंद होणारच आहे अमरावती पश्चिम भागामध्ये आणि दक्षिण भागात अनेक ठिकाणी पाऊस चालू आहे काही ठिकाणी तो वाढणार देखील आहे अकोल्यापासून ते जळगाव जामोद पर्यंत पावसाचा जोर हा मुसळधार पद्धतीनं चालणार आहे नांदेड पट्ट्यातही काही ठिकाणी चांगला मेघ सह पाऊस सक्रिय झालाय अशा अनेक भागांमध्ये जालना असेल अमरावती असेल वाशिम असेल बुलढाणा असेल मालेगावच्या पण काही भागांमध्ये दमदार हजेरी लावली पण चांदवड परिसर नालेगाव ही जी काही पट्टी आहेत ती चौदा आणि पंधराला पूर्ण होतील आज ती दमदारतील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार देखील पावसाची हजेरी लागणारच आहे आणि या पावसाचा जो काही प्रभाव आहे तो रिटर्न माणूस आहे कदाचित आभाळ आलेला पण मिळ नाही काही शेतकऱ्यांना अशी ही परिस्थिती असणार आहे आणि विषय असा आहे की अहिल्यानगरमध्ये तुम्ही मला वाटतंय तुम्ही एवढी दिवस दम धरली आता का दम धरते हेच कळत नाही झालाय आपल्या भागामध्ये सुरू अजून रात्री मध्यरात्री पर्यंतची वेळ दिली तुम्हाला मागायच्या व्हिडिओमध्ये मी सकाळच्या पण व्हिडिओमध्ये त्यामुळे काळजी करू नका अनेक भागांमध्ये त्याचा प्रस्थान होणार आहे आणि हा रिटर्न मान्सून आहे तुम्हाला भलेही प्रिमा जो काही आपला निरत्य मोसमी मान्सून असेल हा वाऱ्याच्या वेगामुळे कमी होते पण हा पूर्वेकडे येणारा पाऊस आहे यामध्ये पाण्याचा साठा किंवा हाय हायप्रेशर ज्या गोष्टी असतात ह्या नॉर्मल असतात त्यामुळे हा पाऊस नक्की होतो आणि जबरदस्त देखील पडतोय आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा आज बघतोय मी इंस्टाग्राम फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केले की तुमचे शंभर के होणारच नाहीये ते आपल्याला करायचे आहेत ठीक आहे आता काही भागांना रेड अलर्ट बनणार आहे त्या रेड अलर्ट बद्दल आधी जाणून घेऊयात मग तुमच्या कमेंट कडेयात अमरावती परिसर अकोला परिसर नांदेड पालम पूर्णा परभणी परिसरांना रेड अलर्ट काही तासामध्ये बनणार आहे या भागांना मुसळधार मुसळधार पावसाची नोंद होणार आहे छत्रपती संभाजीनगर शहर परिसर दक्षिण भाग आणि पैठण वगैरे भागांना अति मुसळधार पावसाची नोंद होईल पैठ्यांचा उत्तरेकडील भाग यावेळी जास्त प्रभावात घेणार आहे त्यानंतर हा पाऊस गंगापूर मार्गे राहता शिर्डी परिसराकडे प्रस्थान करणार आहे नाशिकचा आपण बराचसा तो कव्हर अप होणार आहे निफाळ वगैरे परिसर त्यानंतर पंढरपूर मोहोळ या भागामध्ये देखील दमदार हजेरी लागली आहे बीड जिल्ह्यासह लातूर माजलगाव पट्ट्यामध्ये धुवाधार पावसाची नोंद झाली आहे अनेक भागांना त्यांनी सोडलं जरी असलं तरी यात्रेचा टप्पा खूप मोठा आहे त्यामुळे काळजी करू नका आणि अजून आपल्याकडे तीन एक्के आहेत म्हणजे आज हा पहिला एका संध्याकाळपर्यंत अजूनही दुप्पट वाढ करणार आहे आणि उद्याची चौदा आणि पंधरा नाशिक उत्तरेकडे मनमाड धुळे साक्री या भागाबरोबर तमाशा आज काही ठिकाणी संध्याकाळी पाहायला मिळणार आहे साताऱ्यामध्ये देखील अनेक ठिकाणी पाऊस झालाय अजूनही त्यांनी बरेचसे भाग सोडले निश्चित हा संध्याकाळकडे याची कल जास्त आहे त्यामुळे अनेक भाग तो घेणारच आहे तर चला आ, कमेंट करायला सुरुवात करा मला वाटतं चौदा सप्टेंबरचा देखील आढावा घेऊनच टाके मग म्हणजे उद्या जो काही मूल्यूपातील शेतकरी त्यांना सगळ्या गोष्टी समजून जाईल उद्या लातूर व नांदेड परभणी या भागामध्ये थोडा उशिरा पाऊस यायला सुरुवात होईल पण पाऊस उद्या या भागामध्ये संध्याकाळपर्यंत आहे उद्या लवकरच दुपारनंतर किंवा चार वाजता पुणे मुंबई कोकण किनारपट्टी नाशिक अहिल्यानगर पुणे उत्तर भाग पूर्व भाग या भागांचा समावेश आहे छत्रपती संभाजीनगर देखील दुपारनंतर तीन चारच्या प्लेटमध्ये हा लागायला सुरुवात होईल सकाळच्या पाणी देखील काही ठिकाणी पाऊस असणार आहे दहा वाजता सकाळच्या काही ठिकाणी वाहिल्यानगर दक्षिण भाग वगैरे परिसरातून घेणार आहे त्यानंतर अजूनही जालन्याच्या काही भागांमध्ये सकाळी पहाटेपर्यंत पावसाची नोंद होणार आहे दुपार जसेची दिवस मावळ्याला कल होत जाईल तसं त्याचा पावसाचा प्रवाह हा नाशिकच्या भागाला घ्यायला सुरुवात होईल नाशिकचे चांदवड निपाड येवला देवळा हे जे काही परिसर आहेत मालेगाव मनमाड हे जे काही भाग आहे त्या भागांचाही ही सामावेश उद्या संध्याकाळपर्यंत आवर्जून घेण्याचा प्रयत्न करेल त्यानंतर साताऱ्याचा देखील उत्तरेकडील भाग चांगला जोरदार पद्धतीने आहे आणि दिवसा गर्मी असल्यामुळे रात्री रात्रीच्या डेव्हलपमेंट मध्ये वाढ मात्र खूप होत आहे त्यामुळे बीड जालना परभणीसह अनेक भागांना मध्यरात्रीपर्यंत उद्याही तो पाऊस जबरदस्त आहे पुढचे तीन दिवस जोर कायम आहे पंधरा तारीख ते सगळ्यात जास्त मोठी असणार आहे चला जळगावने मला वाटतं काही ठिकाणी चार वाजता झालेला आहे काही ठिकाणी अजूनही असणार आहे सोलापूर अकोलापूर अतिवृष्टी झाली सर रस्ते वाहून गेले आहेत नक्की सोनकार पाटील खूप भयानक परिस्थिती झालेली आपल्या भागामध्ये उद्या अकोला अमरावती सुद्धा अतिवृष्टीच्या रडावरती राहणार आहे जळगाव देखील दक्षिण भाग भरपूर पाऊस उद्या होणार आहे उद्या भोकरदन जाफ्राबाद जर प्रमाणात घेतले जातील भोकरदन जाफ्राबाद बोधवड मलकापूर चिखली जे काही परिसर आहे हे बातमीपर्यंत उद्या चांगले घेतले जातील लगेच पंधरा तारीख सरी नॉट हे गोष्टी सांगितलेल्या आपण त्यामुळे ह्या भागाकडे जास्त नाही चालते पंधरा तारीख सांगली सोलापूरला प्रमाणात अतिवृष्टीच्या आहेच झालंय मागे ते पुन्हा होणार आहे नांदेड उद्या काही भागांना तुझी व्याप्ती कमी आहे पण परवाच्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला व्याप्ती डबल वाढते परत एक एक तारीख महत्वाची ठरणारी आहे आणि यावेळी पश्चिम महाराष्ट्राच्या पाणी सोडलेल्या भागांना पाणीच पुन्हा आहे कारण की हा रिटर्न माणसं आहे आतापर्यंत बऱ्याच जणांनी हे जाहीर पण नव्हती केलं आता ते जाहीर पण करायला लागले आणि निगेटिव्ह कमेंट करणार जसं दान कापून देतो मी तुम्हाला सगळेजण लाईन वरती तर ही पोस्ट पण केली फेसबुकला तुम्ही बघत जा आता हा पाऊस सांगितला पंधरा सप्टेंबर पासून परतीचा प्रवास सुरू होणार आहे हे आयएमडीचं आहे आज दुपारचं आणि त्या अगोदर आपण त्यांना दहा तारखेला सांगितलं होतं की दहा तारखेचे दहा दिवस अगोदरच त्यांना सांगितलं होतं की परतीचा पाऊस हा पंधरा तारखेनंतरच आहे म्हणजे एवढा डिफरन्स आहे खाजगी हवामान अंदाजामध्ये आणि सरकारी अंदाजामध्ये जसं सरकारी आव्हान तसं सरकारी हवामान यंत्रणा सुद्धा असते आणि इतरांना नाव ठेवण्यामध्ये ह्या गोष्टी पटा असतात कंडाळे परतूर काकडी स्वर धुवाधार मध्यम जोरदार अशी टप्प्यामागे टप्पे येत राहतील अजूनही अजून आपल्या पाठीमागे टप्पे भरपूर आहेत कोपरगाव आहिल्यानगर तुम्ही आमोगा सर थोडे शांत राहा बऱ्याच ठिकाणी तुमचा पाऊस चालू आहे आणि थोड्याच वेळामध्ये तुमच्या भागामध्ये पाऊस आगमन करतोय आजची रात्र वाया जाणार नाही तुमच्याकडे समाधानकारक होईल आणि तीन दिवस चांगला पाऊस आहे आपल्याकडे यंदा नवरात्र उत्सवात सुद्धा अडकणार आहे पाऊस त्यामुळे हा एक आठवडा पुढचा एक आठवडा पाणीच पाणी आहे काळजी करू नका शरद पाटील बोरडे म्हणतात की गोकुदाला किती पाणी आहे आणि काही जण म्हणतात पोकोदांना पाणी कधी पडेल म्हणजे भागांची वेगवेगळी डिप्रेस आहे पोकोदांना अजूनही पंधरा दिवस पाणी कायम आहे आणि ज्या भागांमध्ये आज थोडंफार कमी घेतलं असेल त्यांना संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आजची तेरा तारीख तुमच्या भागामध्ये आहेच कारण की पूर्वेकडनं आभाळ आहे ते थोडा वेळ पण लागेल पण संध्याकाळी नक्की आहे गंगापूरच्या पूर्व भागात येथील नरवडेसर पाऊस आगमन झाले पैठणच्या अनेक भागांमध्ये धुमापूर चालू आहे तुमच्यापर्यंत पोहोचले असतील आणि सध्या आभाळी बसलेले तुमच्या भागामध्ये नक्कीच चालू आहे गंगापूरच्या काही भागांमध्ये विजांचा गर्जना पण सुरू झाली गंगापूर पासून अंदाजे वीस किलोमीटर अंतर होती आणि मध्ये पन्नास तीस किलोमीटर अंतर होती आणि गंगापूरच्या पूर्व बाजू गरजत गरजत आले तुमच्याकडे उत्तर पंधरा तुमच्याकडे गरजा लागले दादा समाधान करोडे सर बघा तुम्ही अजूनही उत्तर भागात असाल तर आणि इकडे खाली खालीकडनं पण कर्ज ते आवाज येत असेल तुम्हाला फुलंब्रीत तालुक्यात म्हणू नका फुलंब्रीत सध्या पोहोचवलोय तुमच्या भागापर्यंत यायला वेळ लागेल सगळ्या भागाला ग्राह्य दर्ज जाऊ नये मला हे म्हणायचे मागच्या वेळेस बी असं झालं आमच्याकडे थेम नाही म्हणायच्या पूर्ण तालुक्यामध्ये आणि काही जण तिथून म्हणायचे की आमच्या विरी वर वाहत आहेत कर्जत कर्मा मुसळधार कधी होईल आजच तुमचे चान्सेस आहेत तुम्ही फक्त सांगा संभाजीनगरच्या कोणत्या दिशेला आहात तुळजापूरला काही ठिकाणी संतोषांसह चांगला पाऊस झालाय अजूनही त्यामध्ये आणखी भागामध्ये पाऊस होणार आहे वैजापूर हलका पाऊस सुरू झालाय वैजापूरच्या भागामध्ये आता सध्या झडीचं स्वरूप आलंय रात्री जोर वाढणारशी अनेक भागामध्ये वाहणी पाऊस झालाय मित्र गिरीसर आणि अजून काही ठिकाणी दमदार चालू आहे हे तुम्हाला मी पहिले सांगितले व्याप्ती शंभर टक्के आहे कुठे दमदार तू कुठे जोरदार पण असं नाही की एकालाही कमी पडेल असं नाही जोरदार होणारच आहे संभाजीनगर पासून पूर्वेकडे आता सध्या आजून बसले तुमच्याकडे तुम्हाला बरोबर संभाजीनगरच्या पूर्वेकडे असाल तर दोनदा काही भागांना जोरदार मध्यम छटकारे होऊन जाणार आहे सध्याच्या काळामध्ये आणि आपल्याकडे मध्यरात्रीपर्यंत दाखल होणार आहे ओमकार कराय सर मराठवाड्यामध्ये पंजाब सारखे हाल होणार आहेत सध्या झालेत पण आपल्याकडे तितके हाल नाही होऊ शकत पंजाबच प्रश्न वेगळा आहे तिकडे अशा बरेच भानगडे आहेत तिथे आणि झालंय ना <laughs> सोलापूरला तेच हाल झालेत मराठवाड्याची परिस्थिती आहे तशी होऊ शकते काही भागांची पण आपल्याकडे पाणीच ते नाहीये नक्की सुनील पाटील जाधव सर धन्यवाद हे पाच जिल्ह्यापासून आपला तालुका किती अंतर आहे दिशा किती आहे ही ताकत आ, हे टायपिंग करून टाकत चला म्हणजे मला थोडस फास्ट बघायला मिळालं इथे कळमनुरी हे भागामध्ये अजूनही जोर वाढणार आहे काही गावांसाठी आणि उद्या संध्याकाळपर्यंत पुन्हा दाखल रोज पाऊशी कळमनुरी वगैरे भागामध्ये दिवसा मिळाला तर रात्री येईलच आणि चार वाजता संध्याकाळी कमी राहील अशी कंडिशन आहे हो पुण्यामध्ये आजही आहे बघा तुम्ही तुमच्या भागामध्ये आभा आलेलं आहे पूर्वेकडनं गरजत आहे पुण्यामध्ये आहेच आजही आहे पण एवढे की थोडे गाव वगैरे कमी होईल एक फोन घेतोय हॅलो बोला ना आपल्याला पाऊस मुसळ आहे ना हा चालू आहे सध्या काही काय ठिकाणी रेड अलर्ट दिशा बोल तुम्ही आज उत्तर साइड जास्त मी लाईव्ह मध्ये काका जातो तुम्हाला थोडं फोन चला नक्कीच गावात चालू आहे कन्नड नकोच पोहोच बघा कन्नड शेवट पाणी विषयात काही नको म्हणतात मुक्ताईनगर मुक्ताईनगरला पंधरा तारीख दिलेली मी ऑलरेडी उत्तर भाग जो काय असेल तो भागांना आणि आजही तिथे काही ठिकाणी चांगला पाणी होणार असेल पण जी व्याप्तीचा विषय येतो तो व्याप्तीचा विषय पंधराला ला आहे आजही बऱ्याच भागांमध्ये पाणी होणार आहे आता सध्या अकोल्याच्या उत्तर भागांना अतिवृष्टी होते काही ठिकाणी जलराजवळकडे हा पोहोचतोय अकोल परिसरातही अनेक भागांना चालू आहे मूर्तिजापूर रेड अलर्ट वरती आहे मूर्तिजापूर वाशिम जिल्हा अनेक ठिकाणी रेड अलर्ट होती आहे येलो अलर्ट आणि रेड अलर्ट दोन्ही प्रकार इथे सक्रिय आहेत संभाजीनगर पश्चिम भाग अंदाजे पंचेचाळीस किलोमीटर म्हणजे वैजापूरची साईटच आपली म्हणायची अडीच तासामध्ये दाखल होईल सगळ्या किंवा थोडी दुरात असतील तुम्हाला अमोल धाराशिव चालू आहे धन्यवाद गजू राजपूत सर बोला भेंड्या तालुकाने सामने तीन महिने नक्कीच भोकरटन खूप हलका आहे अजूनही जोर वाढणार आहे काळजी करू नका मालेगाव वाशिममध्ये किती दिवस पाणी अजून तरी आपला थोडासा उशिरा का म्हणून पण संध्याकाळी पाणी नवरात्र उत्सवापर्यंत आहे चोवीस तारखेपर्यंत हे कोणी जरी विचारलं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून तर नवरात्र उत्सवापर्यंत पाणी आहे तोपर्यंत पाण्यामध्ये गॅप दिसत नाही आणि त्यानंतर सुद्धा पाण्याचा जोर थोडा ओसरणार आहे काही दिवसाची आपल्याला सोयाबीन करण्यासाठी वेळ देखील मिळू शकतो गजानन आनंदेशिवराय बुलढाणा तालुका पाडळी आपल्या भागात सुद्धा चांगला पाऊस सुरू होणार आहे काही ठिकाणी हलका मलका चालू आहे चला अनेक जणांचे कमेंट घ्यायच्यात फास्ट टाइपिंग करा जिंतुर पट्ट्यात सुद्धा आजही जोर वाढणार आहे रिसोड कळमोरी सिंगगाव नांदेड पट्टा दक्षिण भाग आणखी पावसाच्या जाऊ आणि चांगलाच जोर माजलगाव जिल्ह्यातही वाढणार आहे परळी उत्तरखेड वळवणी परिसरातही काही तासामध्ये म्हणजे बीडचा परिसर गेवराई पटाही काही तासामध्ये आगमन करतोय बीड वळवणी माझं सोहळा सुद्धा हे आज पुण्या रात्री परळी देखील मध्यरात्रीपर्यंत दाखल होणार आहे त्यानंतर केज पण आहे लातूर जिल्हा सुद्धा शहर परिसर जास्त आहे आणि आजूबाजूचे तालुक्यात देखील जास्त आहे बारामती शहराकडे पाऊस लवकरच प्रस्थान करतोय आणि आजची रात्र बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे वणी परिसरामध्ये आज संध्याकाळी पाणी येईल का आपला प्रश्न आहे तर हो आज परत वणी परिसरामध्ये येणार आहे दुकान पाण्यासाठी असेल तर पाणी तुम्ही उपसून उपसायचं तयारी करा रेड आलं तर संभाजीनगरचा सुद्धा आहे पाणी शिरू शकतं अशी परिस्थिती आहे तुम्हाला थोडा वेळ लागेल तास दीड तासाचा काही ठिकाणी सुरू पण झालाय तुमच्या शहरामध्ये संभाजीनगरमध्ये काळजी घ्या गा, पाणी तितका वाढणार सुद्धा आहे मी म्हंटलच आताच सुनील पाटील सर तुम्हालाच की तुमच्या अंदाजे पूर्वेकडे पागर्जण चालू आहे आणि जबरदस्त पाणी येणार आहे सोडणार नाही एकाला सुद्धा तुम्ही काळजी करू नका हा परतीचा मान्सून आहे तो नेरत मोसमी मान्सून असताना पश्चिमेकडे पूर्वेकडे वारे वाहणारा तर मी एवढं ठामपणे तुम्हाला सांगितलं नसतं आणि तुम्हाला अजूनही सांगतो जून जुलै आणि ऑगस्ट महिन्यापर्यंत किती नदी झाले वाहतील असं सांगितलं ना तरी विश्वास ठेवू नका पाणी त्यांचं काम चालू ठेवा कारण की असा पाऊस तुमच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये नकळत मोजक्याच गावांना पडतो आणि आपल्या अख्ख्या भागाचा बोबाट होतो की आमच्या भागात चांगलं आहे पाणी म्हणून ठीक आहे हिंगोली जिल्हा पाऊस उघडत नाही दहा बारा दिवस जला एक दोन दिवस एक दोन दिवस मध्ये थोडेसे चान्से मिळतील पण असा कामे करासारखं का पाणी नाही उघडत मौताळा बुलढाणा बुलढाणा देखील चालू आहे काही ठिकाणी रिप्लीट पण जोर वाढणारे कचरे सर थोड्याच वेळात जोर वाढेल तरी दोन अडीच तास लागतील चालू निरेखेडा तालुका फक्त आबा आहे आबा आहे आबामधनं जे काही क्लाउड डिसिजन आहे ती चांगल्या पद्धतीने सरकत आहे निश्चित ग्रह पाणी होणार असेल रबीच्या बाबतीत देखील सांगणार आहे हाच पाऊस आता दहा ऑक्टोबर पर्यंत आणि त्यानंतर दिवाळीमध्ये पण काही ठिकाणी पाऊस अडकणार आहे तर त्यामुळे रबीचं काय जे असं ते, ते व्यवस्थापन आपण करूया पहिले सप्टेंबर महिन्यात जाऊ द्या सप्टेंबर महिन्यात खूप राडा आहे मराठवाड्याला तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ त्यामध्ये विदर्भाचा पण समावेश बऱ्याच ठिकाणचा आहे दिनेश बागचोरे तुम्हाला जाणून बसून मी काय कमेंट घेत नाही असं वाटत असेल पण एक काम करा परत कमेंट करा तुमची कमेंटच का दिसत नाही मला समजत नाही आणि जर जसं रागात असाल ना रिपीट कमेंट दिसते मला अकोला जिल्हा कसा राहील रात्री तुम्ही कोणत्या साईट आहात सध्या उत्तर भागात चालू आहे पाऊस आणि तो रात्रभर मुसळधार असणार आहे मला दिशा सांगितल्याशिवाय मी तुम्हाला कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही आता सध्या पाऊस चालू आहे मग तुमच्याकडे पाऊस नसेल सुद्धा तो कारण की जिल्ह्याच्या सीमारेषा चार दिशेला चार आहेत आणि ज्यावेळेस तुम्हाला मी सांगेल रात्रीच्या वेळेला पाऊस असेल मग ते तू त्याच उत्तर दिशेने गेला तर तुम्ही मला नाराज होतात मला तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर द्यायला आवडतं पण तुम्ही परफेक्टली मला अंदाजे अंतर आणि दिशा सांगायला सुरुवात करा विष्णू सर धन्यवाद पुढे चालू तुम्ही सांगितलं नाहीये नक्कीच नांदूड घाट परिसरामध्ये मगाशी झालंय काही ठिकाणी तू बघा रात्री पण आहेच रामारी तांबडे सर चला कमेंट घेण्यासाठी हा लाईव्ह घेतलाय व्हिडिओ तुम्ही सकाळी देणार आहे उद्याचा आणि तसं उद्याची पण माहिती दिली आहे चौदा तारखेची काही काळजी करू नका बऱ्याचशा नुसताकडे महाराष्ट्राचा मराठवाडा भाग विदर्भ भाग वळणार आहे पश्चिम महाराष्ट्राला पाणी कमी असल्यामुळे त्यांना काही वाटत नाही सध्या पण पाऊस दोन आठवड्यामध्ये आणखी बरच पण कवरणार आहे ठीक आहे पहिले तुम्हाला या दोन तीन दिवसाचा पाऊस होऊ देतो आणि पंधरा नाही सोळा तारखेला तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती होणार आहे याबद्दल बद्दलही सांगतो यंदा महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जल परलय परिस्थिती निर्माण होणार आहे त्याबद्दल स्पष्ट आहे पण दिवसाचा पाऊस तुम्हाला देतो पहिले रामहारी तांब्रेश्वर नांदूरघाटला परत संध्याकाळच्या वेळेला पाऊस आहे आता पूर्वेकडनं रगणित आहे तुमच्याकडे आता अंधार पडला त्यामुळे तुम्हाला दिसत नसतील सकाळच्या वेळेला धुई नक्कीच साठे सर आपल्या भागामध्ये चांदवड परिसरामध्ये आजची तारीख चांगल्या मोठ्या पाऊसची नाहीये पण तरीही दहा पाच तारखे भागाने जोरदार पाणी होणार आहे तुम्ही चौदा ची संध्याकाळपर्यंत शांत तुम्हाला चांगला पाणी झालेलं असेल आणि हा पाऊस परतीचा आहे त्यामुळे हा पाऊस बरेच पहिल्यासारखं नाही वाऱ्यामुळे आलं थंड वातावरण झालं असं नाही याच्यामध्ये यामध्ये थंडही वातावरण या होत्या पण हा पावसाच्या जे काही ढगांची निर्मिती होती ना ते पूर्व विदर्भात होते आणि पूर्व विदर्भात भरपूर उष्णता सध्या सक्रिय आहे तिकडनं हे वातावरण डायरेक्ट वरती ते आणि पूर्वीकडून येणारच पाऊस तुम्हाला लिहिलेला पाणी आणत त्यामुळे निश्चिंत चौदा आणि पंधरा भरपूर पाणी तुम्हाला मुबीन शेख धन्यवाद बीड चालू आहे धन्यवाद हो पश्चिम भागाला ते आहे घाटमाथे वगैरे परिसर रोईला गडला झाला असेल मित्र काही नाही पाऊस आहो हरी निकम सर आज म्हणून नका उद्या मला काल आम्हाला काही झालं नाही अजून दोन तास आज तुमच्याकडे पाऊस येते गंगापूरच्या पूर्व माजूकुल गरजत आहे छत्रपती संभाजीनगर पर्यंत पाणी आलंय आणि सकाळच्या वडी सांगितले मध्यरात्री पर्यंत घेणार आहे तुम्ही लगेच का दिल सोडता मला हे समजत नाहीये तुम्हाला मी सकाळपर्यंत पाणी दाखवतो निश्चिंत राहा हा परतीचा मान्सून आहे नेर तो मोसमी मान्सून नाहीये ज्यामुळे तो वाऱ्यामुळे थेमस बारीक पडतील असं काही धुवाधार आहे राईट पवन पाटील तुमचा प्रश्न देखील महत्वाचा आहे आणि असे प्रश्न देखील विचारले पाहिजे हे परतीच्या मान्सूनचा एक टप्पा नसतो ठीक आहे त्याच्या पाठीमाग परिवैनातला चालू आहे हा जाऊ द्या ना आमच्या गावाला वैयक्तिक दुपारी झालाय चार वाजता झालाय आता पण चालू आहे पुन्हा संध्याकाळी दोन टप्पे आहेत एकंदरीत आमच्या खेडेगावाला चार पाच टप्पे आहेत आणि त्याची टेफ लाईन जी आहे ती हिंगोली पासून बनते यवतमाळपासून बनते मग त्या ढगांच्या आकारावरती आम्ही हे पुढचं नियोजन करत आहे आणि ज्यावेळेस जे ढग मोठ्याने बरसत आहे त्याच्या खालून पुन्हा बारीक बारीक ढग निघत असतात त्या ढगांची निर्मिती पुढे जाऊन बनते ते जेव्हा जे काही कापशी वर्षा नावाचं निघा ढग म्हणते ना त्याचं परत निम्डो मध्ये रूपांतर होते नंतर सिरस मध्ये रूपांतर होते आणि तो बरसायला लागतो आणि त्याच्यामधून पुन्हा ढग तयार होतात ते पुढचे पुढचे टप्पे करतात ज्यावेळेस धुवाधार पाऊस बरसतो त्यावेळेस कंडिशन निश्चिंत राहा येऊन जाईल मी उद्या परत लाईव्ह घेणार आहे ना आणि एक विनंती सगळ्यांना मी आता हिंदीच्या अंदाजाकडे पण बोलतोय मला बाकीच्या भा, राज्यांचे सुद्धा अंदाज देण्यासाठी प्रभुत्व केले जाते त्या भागाकडून ईमेल्स पडलेले आहेत आणि त्या भागामध्ये अजूनही बराचसा सपोर्ट ते लोक देत आहेत त्यामुळे मी लवकरच हिंदीमध्ये पण सुरुवात करणार आहे जळगावला पाणी नाही हे तुमचं स्पष्ट आहे तुमचा भाग सांगा चे मला जळगावच्या मला जामनेरचे पण आले तिकडे पाणी चालू आहे दक्षिण भागात चालू आहे पूर्व भागात चालू आहे तुम्ही अख्खा जळगावपर्यंत नका आणि आता मला तो भाग सोडून द्यावा लागेल बोलता बोलता बोलखा चांगला पाणी चालू आहे आमच्याकडे चालू तुम्हाला मेकर लोणार असेल महाराष्ट्राचा कुठलाही जिल्हा असू द्या नवरात्र उत्सवापर्यंत सुट्टी नाहीये हा त्याच्यामध्ये थोडी थोडी गॅप मिळतील सतराला थोडा गॅप मिळेल एक, एक दोन दिवस असा एक दोन दिवसाचे गॅप मिळतील पण नवरात्र उत्सवापर्यंत पाऊस कायम आहे कुठेही विचारा पाऊस हे पंधरा दिवस कमी होत नाहीये तुम्ही कुठल्या भागाचं नाव पाऊस कमी व्हायचं नावच घेऊ नका जोपर्यंत या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाण्याची तहान भागवत नाही तोपर्यंत पाऊस कधी कमी होईल हा अंदाज मी प्रायमेंबरशिप शेत नाहीये ओला दुष्काळ तुमचा प्रकल्प भरला नाही का निशिंदा सध्या दक्षिण बाजू चांगली झोडपून काढणार आहे पंधरा तारखेला तुमच्या प्रकल्पामध्ये पाण्यामध्ये कमीत कमी तीस ते चाळीस टक्के वाढ ही अजूनही डबल वाढेल जळगाव सावळी मित्रा अजूनही त्याला वेळ आहे संध्याकाळ सकाळी कमेंट करा सर्श पाऊस तुम्हाला आजच आहे आणि चौदा तारीख आणि पंधरा तारीख तुमच्याच भागामध्ये जास्त आहे वाशिम मालेगाव आजही गरजत येणार आहे आणि उद्या सुद्धा संध्याकाळपर्यंत येणार आहे आजचा पाऊस जास्त असेल तुम्हाला नक्कीच कबीराज मोहिते सर धन्यवाद घरी पैठण एकच होता हे भाग कुठले आलाय घारी पैठण हा भाग कोणता जिल्ह्यात आहे कोणत्या तालुक्यात आहे गावाचं नाव सांगून काय विचार वगैरे सांगा मला स्पष्ट बोलता ना आता तुम्ही सगळेजण सांगा माझं गाव कुठे डाळेगाव तुम्हाला सांगता येत नाही मला ते बघता येत नाही वॉडेवती समोर आहे मला ते बघता आलं पाहिजे चेक करता आलं पाहिजे करमडला आजच पाऊस हे उकळले सर दर्यापूर अमरावतीत चांगला पाऊस चालू आहे विजांचा गर्जना चालू आहे हो पवन पाटील सर समजा नक्की चालू येईल पूर्वेकडनं आला उल्फा पश्चिमेकडे जाणार नक्कीच मुखेडला पण आज आहे मित्रांनो लाईव्ह इथे पूर्णविराम घेतो मी मध्ये मध्ये कोणतरी व्हॉट्स कॉल करते जेवढे कॉल चे टायमिंग देतील त्यावेळेस त्याची कॉल ब्लॉक केली जाते असं ध्यान ठेवा हा ते परतूर तीन वेळा झाला आहे बाजल्यापासून परमेश्वर सर अजून खूप आहे तुम्हाला म्हटलं होतं मी काल सुद्धा जल प्रलय झाल्याशिवाय तो शांत बसत नाही आपल्या भागात आज पण बरेच ठिकाणी वाहणी पोहोचतो होणार अशी इंदापूर हबाडा हा भाग जर पुण्याचा असेल तर सध्या तुम्हाला पाऊस सुरू आहे बारीक बारीक पूर्वेकडच्या साईडला आणि काही तासामध्ये चार हो ता तासा हो ते पाच वाजेपर्यंत दाखल सॉरी चार ते पाच तासामध्ये दाखल होतोय पण माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय